श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती जेव्हा मा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असेल की मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते काही जण असे असतात की ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्हीही चालते किंवा काही जण असे असतात की त्यांना फक्त मुलगा हवा असतो परंतु आपल्या आजूबाजूला सुद्धा काही जण असे असतात की त्यांना मुलगी हवी असते म्हणूनच आज आपण मुलीविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहे जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी उत्साही आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरामध्ये सारे दुःख पळून जातात घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी उत्साही राहते ज्या घरात लहान लहान पावलांचा पैंजनाचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख शांती वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात असे म्हटले जाते की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते पहिली बेटी धनाची पेटी भगवंत सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत जे नशिबवान असतात जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात ज्यांच्या देण्याची दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला त्यांच्यासोबत दोन मुली दिसल्या त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती तर दुसरी मुलगीचा हात धरून ते डोंगर चढत होते तर विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की बाबा तुम्ही कुठे निघाले आहेत तर त्या शेतकऱ्याने सांगितले मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले तुम्हाला त्या, त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिला माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला तुमच्याकडे देतो त्यावेळी शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले तो म्हणाला मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार होत नाही उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करीत असते ज्या माणसाला मुली ओज वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो परंतु मुलगी आपल्या आईवडिलांना कधीच नाही आणि आईवडिलांचं थोडेही दुःख झाले तर मुलीचे हृदय कासावीस होते जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असते परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण करत राहतो जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलासोबत बसून ती जेवण करेल वडील कामावरून दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देईल त्यांची विचारपूस करेल काही हवे नको ते पाहिल आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरी चिंता दिसल्यास त्यांना कारण विचारेल मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते ती त्यांच्या वडिलांची काळजी घेते वेळप्रसंगी रागावेन तर काही वेळात लाडात येऊन बोले मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेरी येणे जमत नसेल तर ती आपल्या आईवडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल अशी कोणती स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची आठवणीत नाही मुलीला सासरी जाताना वडील दरवाजा आड राहून रडतात म्हणून जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा म्हणून म्हणतात फक्त देण्याची नीती असते अशा नशिबान लोकाच्याच घरी मुली जन्माला येतात तर मैत्रिणीनं व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार श्री स्वामी समर्थ